गणेश विसर्जनासोबत करा हे आठ उपाय, गणपती बाप्पा तुमची तिजोरी भरून देतील. विघ्नहर्ता गणेशासोबत भगवान गणेशाला अनेक नावांनी ओळखले जाते. असे मानले जाते की भगवान गणेश सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर करतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत अनेक दोष आणि परिस्थितीमुळे त्रास होत आहेत त्यांच्यासाठी गणेश विसर्जनासाठी अनेक उपाय आहेत, ज्यामुळे ग्रहदोषांशी संबंधित अनेक समस्या दूर होतील. गणेश चतुर्थीच्या पवित्र सणाला देशभरात अनेक ठिकाणी गणपतीची स्थापना मोठ्या थाटामाटात करण्यात आली. रिद्धिसिद्धी देणाऱ्या श्री गणेशाचे विसर्जन आता सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या थाटामाटात केले जाईल. ज्यांनी आपल्या घरामध्ये घरामध्ये कार्यालयामध्ये किंवा सार्वजनिक मंडपात विघ्नहर्ता श्री गणेशाची स्थापना केली आहे ते अनंत चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला गंगा, यमुना किंवा इतर स्थानिक पवित्र नद्यांमध्ये विसर्जनासाठी घेऊन जातात. अबीर गुलाल फेकून बँड संगीतासह म्हणतात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या. काही लोक त्यांच्या सोयीनुसार पाच, सात किंवा नऊ दिवसासाठी गणपतीची स्थापना करतात. बहुतेक लोक फक्त दहा दिवसांसाठी भगवान भगवंताची स्थापना करतात, जे सर्वोत्तम मानले जाते. गणेश विसर्जनावर उपाय. विघ्नहर्ता श्री गणेशाच्या विसर्जनाच्या वेळी तुम्ही तुमच्या समस्येनुसार हे उपाय करू शकता. असे दिसून येते की आपण सतत काही ना काही काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, पण ते पूर्ण होत नाही. म्हणून आता तुम्ही चिंता सोडून द्यावी. एका माळेत चार नारळ बांधा आणि ते गणेशजींना अर्पण करा, तुमचे काम पूर्ण होईल. तर इच्छापूर्तीसाठी जर तुमची एखादी इच्छा दीर्घकाळापासून पूर्ण होत नसेल तर गणेश विसर्जनापूर्वी विघ्नहर्ताला पाण्याने अभिषेक करावा आणि त्याला मोदक अर्पण करावे आणि त्याला तुमची इच्छा सांगावी. असे केल्याने तुमचे काम पूर्ण होईल, समस्या दूर होईल. जर तुम्ही कोणत्याही समस्येने किंवा घरगुती त्रासाने त्रस्त असाल आणि तुमची समस्या कोणालाही सांगू शकत नसाल तर तुम्ही हत्तीला हिरवा चारा घाऊ खाऊ घालू शकता. विघ्नहर्ताचे ध्यान करून प्रार्थना केल्यास तुमची समस्या दूर होईल. आर्थिक समृद्धीसाठी जर तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त असाल आणि संपत्ती मिळवू इच्छित असाल तर गणेश विसर्जनाच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गाईला शुद्ध तूप आणि गूळ खाऊ घाला. तुमच्या पैशाशी संबंधित समस्या लवकरच दूर होतील. जर तुम्हाला अनेकदा छोट्या छोट्या गोष्टीवर राग येत असेल तर अनंत चतुर्दशीपासून सात दिवस भगवान गणेशाला लाल फुले अर्पण करा.
तुमचा राग संपेल. तर बहुतेकदा काही मुले बालपणात तोतरे बोलतात. जर तुम्हाला त्यांच्या वाणीतून तोतरेपणा दूर करायचा असेल तर केळीची माळ बनवून गणपतीला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला वाणीतील दोष दूर होतात. जर तुमच्या घरात नेहमीच कौटुंबिक संघर्ष सुरू असेल तर अनंत चतुर्दशी किंवा बुधवारी घरातील मंदिरात गणेशाची प्रतिकात्मक मूर्ती स्थापित करावी. तर घरातून निरोप देण्यापूर्वी घराच्या किंवा ऑफिसच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशजींची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. जर तुम्हाला तुमच्या रागीट स्वभावामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत असेल तर सात दिवस भगवान गणेशाला लाल फुले अर्पण करावे, तुमचा राग संपेल. जर तुम्ही परीक्षात वारंवार नापास होत असेल किंवा नोकरीच्या मुलाखतीत नापास होत असेल तर कच्च्या धाग्यात सात गाठी बांधावी आणि जे गणेश कटोक्लेश मंत्राचा जप करा आणि तो धागा तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुमची समस्या संपेल. नशीब तुम्हाला साथ देत नसेल, जर तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नसेल आणि तुम्हाला ते तुमच्यासाठी अनुकूल बनवायचे असेल तर गजाननाचा जलाभिषेक करावा आणि लाडू अर्पण करावा आणि प्रार्थना करावी. असे केल्याने तुमचे काम होईल. कौटुंबिक वाद टाळण्यासाठी उपाय. जर तुमच्या कुटुंबात कौटुंबिक वाद होत असतील तर बुधवारी गणेशाची प्रतिकात्मक मूर्ती बनवा आणि घराच्या मंदिरात ती स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करावी. असे केल्याने आनंद टिकतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने घरात सुख समृद्धी राहते. कधी आहेत अनंत चतुर्दशी? तर अनंत चतुर्दशीची सुरुवात शनिवार सहा सप्टेंबर रोजी पहाटे चार चौदा वाजता सुरू होणार आहे आणि ह्या तिथीची समाप्ती रविवार सात सप्टेंबर रोजी पहाटे एक एक्केचाळीस वाजता होणार आहेत. उदय तिथीनुसार अनंत चतुर्दशीचा सण ह्यावेळी शनिवार सहा सप्टेंबर रोजी आहे. विसर्जन कसे केले जाते? तर अनंत चतुर्दशी शनिवार सहा सप्टेंबर रोजी आहेत. या दिवशी बाप्पाची पूजा झाल्यानंतर भाविक भक्तिभावाने गणपती बाप्पाच्या मूर्तीचे नदी, तलाव किंवा कोणत्याही जलाशयात विसर्जन करतात. विसर्जन हा एक फक्त धार्मिक विधी नसून सांस्कृतिक श्रद्धा देखील आहेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही उपाय केल्याने बाप्पांचे भक्तांवर आशीर्वाद राहतात आणि भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते.
तर विसर्जनाची पूजा पद्धत. तर विसर्जनापूर्वी बाप्पाची आरती करून उत्तर पूजा करून घ्यावीत. तर त्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यावे. नंतर बाप्पाच्या गम गणपते नमः ह्या मंत्राचा जप करावा. नंतर तांदूळ, फुले, धूप आणि पैसे ह्या गोष्टी बाप्पाला अर्पण करावे. वरील सर्व गोष्टी झाल्यानंतर गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि झालेल्या चुकीबद्दल माफी मागावी. त्यानंतर विसर्जन करावे. विसर्जनाच्या वेळी करा हे उपाय. तर लाल फुले. सध्या गणेशोत्सव सुरू आहे. या काळात बाप्पाला लाल फुले अर्पण केल्याने मानसिक शांती देखील मिळते. नारळाचा उपाय. तर बाप्पाच्या विसर्जनापूर्वी चार नारळ एकत्र करून त्याचा हार तयार करून तो अर्पण करा, म्हणजे तुमची बिघडलेली सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. कच्चा रेशमी धागा. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी कच्चा रेशमी धाग्याच्या सात गाठी बांधा आणि त्या त्यानंतर जय गणेश कटोक्लेश मंत्राचा जप करून तो धागा तुमच्याजवळ ठेवा. ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाल त्यावेळी तुम्ही हे तुमच्यासोबत ठेवल्याने तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गणेश.